तेराची.
जय aadivasi मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadivasi बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलोय म्हशियालाची पाना गावसाई. माझ्या बरोबर रोहन भाऊ पण आहे. तर बघू म्हशियालाची पानं आज आपल्याला किती मिळतात आणि भांगरीची भाजी जर मिळाली तर भांगरीची भाजी बघणार आहे. अजून रुखाळूची पानं जर मिळाली तर रुखाळूची पानं बघणार आहे. तेऱ्याची पानं मिळाली तर तेऱ्याची पानं बघणार आहे. तर बघू आज आपल्याला कवडी पानं मिळतात म्हशियालाची किंवा बाकीच्या भाज्या किती मिळतात. तर मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आमच्या इकडलं वातावरण बघा, किती मस्त वातावरण आहे एकदम. कवा तुम्ही आले तर इकडं आमच्या हिंडा या, फिराय या, एकदम भारी वातावरण राहतं इकडं. घाट माझ्या आता सध्या माळशेज घाटाच्या वरती आहे इकडं, कुबी करंजाळे गावामध्ये. तर बघू आपण इथं बघणार आहे हे जरा शिवाराना इकडून इकडून किती आपल्याला पानं मिळतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो, इथं बघा म्हशियालाचा येल दिसत बरं का. याला इथं मग तुम्हाला दाखवतो आता. आपण गेल्या वर्षी इथून नेलेली बरं का पानं. ह्या या पाना न्यायच्या आज आपल्याला. हे इथं तोडल्या हे रोहन, आपल्या आधी कोणातरी तोडल्या बरं का. हेरा इथं या मटमठानली पाना तोडल्या. तर काय हरकत नाही, आपल्याला जेवढी मठानली घेता येतील तेवढी घ्याव आणि मग निघू पुढं. घ्या घ्या अशी घ्या, या तोडून घ्या आपण आता. या आहे म्हशियालाचा पान हेरा. तर इकडं रोहन भाऊ घातलाय आता तोडाय आणि माय आता तोडू लागत त्याला. ते तिकडं पुढे दिसता बघ बरं तो येल. लय बारीक नको घ्या, हा ते वड्या जमल्या पाहिजे ना. हा इथले का नव्हते तोडले, इथं बरी होती बा दोन तीन.
मित्रांनो बघा, ह्या आवडी पानं आपल्याला इथं मिळाल्या. आता आपण हे इकडे जरा पुढं जाणार आहे. तिथे एके जागी गेल्या वर्षी बघितलेलं आहे यल. हे इथंच हे मोरीचे तिथं तर बघू, तिथं असले तर तिथं तोडू, नाही तर मग हे इकडे जाणार आहे आता आपण रुखवताची पानं बघा. ह्या इथं पण म्हशी यालाची पानं ह्या बघा, जवळून दाखवतो. ह्या रा या मटमाठांनी इथं नाही कोणा तोडली बरं का. हा, तर ह्या तोडून घ्याव. हे इकडून खालून आहे बऱ्यापैकी आणि मग निघू पुढं. ह्या बघा मित्रांनो, अशी पानं लागतात मटमाठांनी, तेव्हा वड्या मस्त होत्या. ह्या हाया बऱ्या पण एकदम कवळी कवळी हा आणि मस्त. तर आता ह्या सगळी आपण तोडून घेणार आहे. मित्रांनो बघा, आता ह्या म्हशी जे आपण पानं सगळे तोडून घ्याव. आणि तुम्हाला सांगतो, याच्या वड्या आहे ना एक नंबर लागत्या वड्या. ह्या म्हशी पानं नीट बघा. ह्या बघा, तोडला का इकडून दांड्याला आहे ना असा चिप येतो. तुम्ही ना ह्या म्हशी पानांच्या वड्या करून बघा, एकदम भारी वड्या लागत्या. आळूच्या पानांपेक्षा भारी वड्या लागत्या. पण ज्याला ओळखू आता त्यांनाच बनवा, कारण अशी पानं दुसरी पण आहे. तर त्या म्हशी पानं असं नाही, आता तुम्हाला माहित आहे का नाही काय माहित, पण ज्यांना म्हशी पानं ओळखू येतात त्यांनीच बनवा, नाहीतर तुम्ही चुकीचे झाडाचे बनवशाल. तर चला ह्या पाना घ्यावा आपण आता तोडून.
लोकांना बोंबलते. हे बांधना गेलो ना आम्ही मागच्या वेळेस, त्यांना जायचं का? मित्रांनो आता तिकडे ते आंब्याच्या झाडांवर आहे ना, आपल्याला आंब्याचा आणि एक उंबराचं झाड आहे, तिकडे जायचं आहे. ह्या गावचं आहे का रुखाळू, रुखाळूची पानं गावचं आहे. आता जाऊ आपण. मित्रांनो गेल्या वर्षी आपण आहे ना इथून नेलेली बरं का रुखाळू, आणि हे वर्षी लईच बारीक आहे अजून. हे रे, हे इथं हे ह्या याच्यासारखेच आपलं आळूच्या पानांसारखी, तेऱ्याच्या पानांसारखी ह्या रुखाळू तशीच असता ह्या, पण लय बारीक हा. तर आपण निघू पुढं. पुढं काय मठांले मिळतील म्हणून वाटत नाही का मिळतील?
मला तर काय नाही.
हे इकडे एक दोन तोडले अरे वरती, गॅरंटी नाही ना. मित्रांनो तिथं काय आपल्याला पानं मिळाली नाही, एकदम बारीक बारीक पानं तिथं. बडदा कावडा ह्यारा शेवाळ चांगला निघाला आहे. रोहन भाऊ आपला निघालाय पुढं. असे ज्या जुनी झाडं ना, उंबराची म्हणा आंब्याची म्हणा, असे जुने झाडांवरती रुखाळूची पानं मिळतात. तर
कुठे होत?
याच्या होई नाही ना, नाही इथे नाही बरं का पानं. ते त्या तिकडे त्या उंबराचा मोठा झाड दिसत का, हां त्याच्यावर जाऊन बघू आपण.
हा, ते किती होता?
भाता काय अजून नाही लावली बरं का, कारण रोपाच लय बारीक बारीक आहे ना, रोपा लय बारीक बारीक आहे, त्याच्यामुळं भाता काय अजून लावली नाही आणि पाऊसही नाही म्हणण्यासारखा. मित्रांनो हे मोठे उंबराचे झाडं होय नाही बरं का पानं, रुखाळूची पानं काय अजून आलीच नाही सांगतो. तर चला आता निघू आपण तिकडं म्हशीयालाची पानं जाऊ जाऊच आहे. इथं 2-3 जागी आपण गेल्या वर्षी आहे ना म्हशीयालाची पानं बघितलेली, तर बघू हे इथं इकडे मिळता आणि तेऱ्याची पण तिथं होती, तर बघू कवडी मिळता. तर चला. हेरा हे बडद बडद हेरा मित्रांनो, बडद पण पार निभरून गेला. परत जागी इथं इकडून नाही कंचा सांगत हो.
बेल्ट कोणतं?
इथं होती रे गेल्या वर्षी तेऱ्याची पानं. हे इथं हा हाय हाय लय बारीक हा. आतमध्ये आहे का? हा बघा इथं तेऱ्याची पानं बघा मित्रांनो, कवडी भारी पानं पण लय बारीक हा. हे इकडून जरा मटमट हल्ली दिसता, त्यामुळे घेतो बरं तोडून आणि मग नंतर जाऊ म्हशीवेलाची पानं. हे बघा मस्त पानं एकदम कवळी कवळ्या. मित्रांनो इथं बघा चिचुरठ्याचा झाड आहे आणि चिचुरठी चांगली आल्या याला इकडून याला. तर आता आपण चिचुरठी घेणार आहे तोडून आणि मग निघू पुढं. मित्रांनो इथं भांगरीची भाजी आहे बघा, मस्त फुटले, कवळं कवळं फुटला धीर. ती आता आपण तोडून घेणार आहे. हे कवळं कवळं डीर असं वरचं हे तोडून घ्या. हा असं आपल्या आधी कोणातरी तोडलेले बरं का, त्याच्यामुळं फुटले चांगले. हा हे असं असं मस्त कवळं कवळं डीर तोडून घ्या. फुलाव आले आणि फुलाव आलेल्याची बनवता भाजी एकदम मस्त लागत आहे. हा हा फुलांची भाजी करता अजून नाही फुलं आली, नुसती कळा आला बारीक बारीक.
मित्रांनो, आपल्याला इकडं म्हशीयालाची पाना भरपूर मिळाली आणि भांगरीची पण भाजी मिळाली चांगली. आपली पिशी भरली आहे बरं का. हे आता ह्या आत्ता तोडल्या मा इथं. ह्या बघा, एकदम कवळी कवळी आणि मस्त पाना म्हशीयालाची पाना ह्या. इकडं रोहन का बघा, आणखी पिशी भरली पानांनी आणि पाना आणि त्याच्यात हे आहे भांगरीची भाजी. तर आता आपण निघणार आहे घरी. तर घरी गेल्यानंतर मग तुम्हाला परत दाखवीन व्यवस्थित कवडी पाना, भांगरीची भाजी कवडी, रुखाळू तर काय मिळालं नाही, आपलं तेऱ्याची पाना त्या पण दाखवीन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला मग मित्रांनो, आता आपण निघू घरी.
हे आहे छोटे वांग आणि याला म्हणतात चिचकुरे.
<laughs>
चिचुरडा. छोटे वांगी नाही, चिचुरटी, चिचुरटी रानभाजी असं म्हण.
चिचुरठी.
चितुरती रानभाजी याला म्हणतात.
असे दाखव ना हातात.
दाखव.
तुम्ही बघितली का म्हणा.
थांब थांब.
तुम्ही बघितली का?
हम्म, हम्म, हम्म. काय म्हणतात त्याला?
आणि दुसरी
चिचुरी.
चिचुरडी.
आणि या भाज्यांची नाव सांग ना.
आणि ते बाकीच्या भाज्या कोणत्या?
ही भांगरीची, ही तेराची पानं,
भांगरेची, ही तेलाची,
ते इकडे दाखव ना त्या पाना अशी.
ही तेलाची.
आणि आणि हे काय हो, हे म्हशीवेलीची पाने.
ह्या मशाल.
मशाल याला म्हणतात मशाल आणि
मशाल काय काय म्हणता?
मशाल.
मशाल. मित्रांनो बघा, ह्या आवड्या आपण भाज्या आणल्या. ही आहे चिचुरठी, ह्या म्हशियालाची पाना, इकडं भांगरीची भाजी आणि ह्या तेऱ्याची पाना. ह्या बघा, आळूसारखी राहतात थोडीशी.
मस्त. पण
या ह्या तेऱ्याची पानं.
आणि हे आहे फुलं.
तर हे तेऱ्याच्या पानांच्या वड्या बनवता आणि हे म्हशीयालाच्या पानांच्या वड्या बनवता. तर हे पानांच्या वड्या लय भारी लागत्या आणि हे तेऱ्याच्या पानांच्या वड्या एक नंबर लागतात.
आणि आळूच्या पण.
आपले आळूच्या पानांपेक्षा भारी लागत्या. आणि ही भांगरीची भाजी तुम्हाला तर माहीतच होईल, बरेच जणांना ही भाजी माहीत होईल भांगरीची. आणि ह्या चिचुरठी, या चिचुरठ्याची आपण चटणी बनवणार आहे.
चिचुरती अशी कचक कचक कचक.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन आहे तर चॅनेल सबस्क्राईब करा.
आळूस पण कमी. ते फेक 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 फेक.
चला मित्रांनो, जय aadivasi, जय जोहार.
हाय.